करून घ्या
हा खेडमा पसंत आहे का तुला
अहो दादा तुम्ही कसं म्हणता जे तुमची पसंत ती माझी पसंत.
हा
अरे ती काप लावून जायला तिला बी पाहिजे ना कापू
वा वा.
आता मिया बीबी राजी तो क्या करे काजी
बरं मी काय म्हणतो अण्णा लग्न ठरवायच्या आधी नवरदेवाच्या हातात काय द्यावं लागेल
बोला हा. अरे <laughs> कसं बोलता तुम्ही मुलाच्या हातात काही बी द्या सोनंच होणार
हा?
का बर पारची आवल्या ते का माझी हा?
बरं आपण लग्नाची तेथ काढू बामणाकडे जाऊया पाचोरा हा?
बोला हम्म, हम्म, ब्राह्मणाकडे खेळा आपणच ठरवू हा, पुढच्या हातात लग्न त्याच्या पुढच्या महिन्यात हळद हा त्याच्यात दोन महिन्यानंतर बसता
चालेल चाल महिना अरे मग लग्न करता आधी का बसता पाडता काय करता
अरे आमच्या आमच्या मुलाला फार दम आहे उतावळा नाही
असं
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीतितं बल्लाडो मुरडं विनायकमहं कुर्यात् सदा मंगलमधुर शुभ शुभ लग्न सावधान झालं लग्न
बारा अरे वा
दोन दोन तीन तीन महिन्याचा जर गॅप दिला ना ती बी म्हातारी आणि मी बी म्हातारी दोघांचा आला लागून जाईन
लहान होती माझी बहीण लहान
मला माहिती आहे ती लहान होती तू मोठी केली
अरे असं बोलू नको रे श्रीमंत घराण्यातली मुलं लहान असताना आई वडील निघून गेले आणि बहिणीची जबाबदारी भावावर येऊन पडली मग भाऊ हायगाई करतो का
बरोबर. हा
नाही बापरे दाबून गमत चालत होईल मग.
अरे घालून घालून एवढी केली रे
हा बरं भाऊ
काय अण्णा
खाऊ पिऊ घातलं की नाही?
जेवण चांगलं चांगलं खाऊ पिऊ घातलं बुवा असं
हा हा हा.
चला मुलींनो चला.
लहान होती माझी बहीण हे ताई मी कुणाजवळ झोपणार ग?
हा एखादी खर्जल कुत्री त्या गाव मध्ये जरी संजोग तुम्ही बाई ना साला वय जावय दोन चार पोरे होते आपल्या.
या गदान्यावरून नवरा कुणाचा आहे?